सर्वांना सादर दंड प्रणाम. आज मी नांदेडमधील श्री क्षेत्र गोपचोंडी या तीर्थस्थानाला आलेलो आहे. हे सिडको एरियात येतं. तुम्ही गोपचोंडी असं महानुभाव मंदिर गोपचोंडी असं जर टाकलं तरी येतं. हा रस्ता जो आहे तो हैदराबाद नांदेड या रस्त्याकडून मध्ये एक 2-2.5 किलोमीटर कमी जास्त होऊ शकतो. हे मंदिर आहे आणि हे गावातून शहरातून येतो. हे मंदिराचं गेट आहे. छानसा मोकळासा परिसर आहे इथे आणि चांगलं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. प्रभू श्री चक्रधर एकांक काळामध्ये या ठिकाणी आले होते. मोकळा असा परिसर. स्वामी जेव्हा राहेर नांदेड 12 वर्ष अवस्थान होतं त्यावेळेस या ठिकाणी आले होते. प्रत्येक मंदिरात काही ना काही सूचना असतात, त्या सूचनांचे आपण पालन करायला हवं, लक्ष द्यायला हवं. या ठिकाणी सूचना लिहिलेल्या आहेत. गोपाळ चोंडीय लपवणे, चोंडी म्हणजे विहीर असं म्हणू शकता. त्यामध्ये गोपाळांना लपवलं होतं. हे गोपाळ चोंडीय लपवणे ही लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांक काळामध्ये जेव्हा इकडे होते त्यावेळेला एका विहिरीच्या शेजारी स्वामी आसनस्थ होते. ते आसनस्थ असताना स्वामींनी आलेल्या गोपाळांना पाण्यात उड्या मारल्यानंतर तिथेच लपवले. मंदिर आहे. हे आमचे आदरणीय पंडित राजदादा खामणीकर,
चक्रधर स्वामी बुवा मेहता पुजारी.
हां, इथले पुजारी बाबा श्री चक्रधर बाबा आणि आमच्यासोबत आलेले आदरणीय पूजनीय सुदामराजदादा आंबेकर. आणि हेच ते स्थान आहे ज्या ठिकाणी स्वामींनी बसून गोपाळांनी विहिरीत उड्या मारल्या आणि उड्या मारल्यानंतर जो यायचा, जो गोपाळ यायचा, गुराखी यायचा, तो आपले कपडे काढून ठेवायचा आणि कपडे काढून ठेवल्यानंतर विहिरीत उडी मारायचा. विहिरीत उडी मारल्यानंतर तो विहिरीतच गायब व्हायचा, हवं तर असं म्हणू शकतो. दुसरा यायचा आणि असे सगळे जेवढे गुराखी होते, जेवढे गोपाळ होते, ते सगळेच, हे श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष, ते सगळेच याच्यात विहिरीत गायब झाले समजण्यासाठी म्हणूया. आणि नंतर स्वामींनी तिथेच आसनस्थ असताना गावातली लोकं, त्यांचे घरचे लोकं वाट बघत राहिले, हे काय येईना अजून, हे काय येईना. त्यांचे गाई गुरं घरी आले, हे काय म्हणून शोध करण्यास निघाले असताना ते फिरत फिरत इथं आले. स्वामी इथे बसलेले होते आणि स्वामींच्या जवळ त्यांचे सर्वांचे कपडे होते. ते कपडे बघून त्यांनी विचारलं, देवा त्यांची कपडे दिसत आहेत, ते कुठे आहेत बरं? आणि असं सांगितल्यानंतर स्वामींनी सांगितलं, हे सगळे विहिरीत आहेत. विहिरीत त्यांनी बघण्याचा प्रयत्न केला, त्यांना काहीच दिसलं नाही. आणि मग जेव्हा काही दिसलं नाही, त्यांनी सांगितलं, देवा इथे तर काहीच दिसत नाही. त्यावेळेस स्वामी म्हणाले, बाबा रे, तुम्ही ज्याचं जे नाव आहे त्याचं ते नाव घेऊन हाक मारा आणि मग तो तो गोपाळ बाहेर येईल. मग साया माया जे काही त्यांचं नाव होतं ते नाव घेऊन हाक मारली की तो गुराखी बाहेर यायचा. तो गुराखी बाहेर येऊन आपले कपडे घ्यायचा आणि निघून जायचा. त्यावेळेस ते विचारायचे, अरे बाबा तू कुठे होता? तो सांगायचा, हे स्वामींजवळ बसलेलो होतो. आणि स्वामी तर वरती बसलेले, हे लोक म्हणायचे धन्य धन्य. ते असं त्या प्रत्येकाचं झालं आणि सर्वांना आश्चर्य वाटलं. ज्या विहिरीमध्ये त्या गोपाळ लपले होते, लपवले होते, ती ही विहीर आहे असं म्हणतात. या विहिरीचं आत्ताच नूतनीकरण झालेलं आहे वाटतं. शुद्ध पाणी आहे. विहीर अवलोकने असंही आहे. हे साध्या सोप्या मराठीत इथं लीळा लावलेली आहे. हे विशेष बसवलेत आहे. तर ही विहीर आहे. अशा रीतीने ह्या गोपचोंडी स्थानाची लीळा आहे, स्थानदर्शन आहे. मी सर्वांना पुन्हा पुन्हा नेहमी सांगत असतो की बाबांनो, आपापल्या परिसरातल्या तीर्थस्थानांना पुन्हा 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 जात जा. आपण बरीच वर्ष तीर्थस्थान वंदन होत नाही, करत नाही, मात्र वर्षातून सर्व तीर्थस्थानांना एकदा वंदन व्हायला हवं.
नाही काही तर वर्षातून 1, 2, 5, 10 दिवसाचा दौरा काढून तर तीर्थस्थान वंदन करायलाच हवं. परमेश्वराच्या सन्निधानामध्ये स्थानप्रसाद भिक्षुक वासनिक हेच आपल्यासाठी मुक्तदायी ठरणार आहे. तेच आपल्याला दुःखातून मुक्ती देणारं ठरणार आहे. म्हणून स्थानवंदनाला नक्की जायला हवं. पाणी आहे विहिरीमध्ये, शुद्ध आहे. किती फूट आहे वगैरे त्याबद्दल मला तरी काही ठाऊक नाही. तर पुन्हा सांगतो की सर्वांनी तीर्थस्थान वंदनाला नक्की जा. हे मंदिर, या मंदिराला आपण पूर्ण प्रदक्षिणा मारत समोर जाऊयात.
पण मागे कसं आता शाळेत एकटे असल्यामुळे थोडं गेल्या वर्षीपासून हे व्हायले. नाही तर आधी आम्ही दोघं होतो. आज शाळेत.
हे संपूर्ण मंदिर आहे, मोकळा परिसर आहे. हा परिसर संपूर्ण मस्त शहरात असून एकांतात आहे असं हे आहे. सर्वांना पुन्हा सांगेल, नक्की या, नक्की या, तीर्थस्थान दर्शनाला या, नक्की या. धन्यवाद.